महाराष्ट्रात गुटखा, पान मसाला आणि सुगंधित सुपारी यांच्या विक्री, उत्पादन, वाहतूक आणि प्रचारावरती अनेक वर्षांपासून बंदी असतानाही ही बंदी निष्प्रभ अशी ठरत असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप श्रीगोंदा येथील भाजप आमदार Vikram Pachpute यांनी केला आहे. विधान भवनात पत्रकारांशी बोलताना त्यांनी थेटपणे अन्न आणि औषध प्रशासन म्हणजेच FDA आणि राज्य सरकार यांच्यावरती थेटपणे निशाणा साधला. विशेष म्हणजे त्यांनी विधान भवनाच्या परिसरातील अनेक सीड्या आणि कानाकोपऱ्यावरती गुटख्याच्या थुंकीचे डाग दिसत असल्याचा गंभीर स्वरूपाचा मुद्दा देखील विधानसभेत उपस्थित केला. जर विधान भवनातच गुटखा बंदी लागू होत नसेल तर राज्यभरात काय संदेश जाईल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसंच गुटखा, पान मसाला आणि सुगंधी सुपारी यांच्या विक्री, उत्पादन, वाहतूक करणाऱ्यांना अभय नेमकं कुणाचे आहे, सरकारचे, अधिकाऱ्यांचे की अन्य कोणाचे, हे तपासण्याची गरज देखील आहे. या संदर्भात अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वत्र याची खुलेआमपणे विक्री सुरू असल्याचे देखील त्यांनी विधान भवनात सांगितलं. तसंच विविध उत्पादित कंपन्यांना विक्रीसाठी बंदी असताना देखील हे असे कसे होते, असा सवाल देखील उपस्थित केला आहे. त्यांनी अहिल्यानगरमधील या संदर्भातील एक बातमी देखील सभागृहात दाखवली. तसंच याचे उत्पादन करणाऱ्या कंपन्या आणि अभिनेते यांचे पोस्टर देखील दाखवले. राज्यात बंदी असताना या जाहिराती इथे दाखवल्या कशा जातात, असा प्रश्न देखील त्यांनी या निमित्तानं विचारला. त्यामुळे सरकार आणि अधिकारी यांची अनास्था या सगळ्यांमध्ये दिसते. मात्र पाचपुते यांच्या या प्रश्नांनी सरकारचे आणि पर्यायाने राष्ट्रवादीचे वाबाडे काढले असल्याचं म्हटलं जात आहे. कारण राष्ट्रवादीचे झिरवळ हेच अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री आहेत. मात्र यांनी हा प्रश्न उपस्थित केल्यानं सरकार, अधिकारी जागे होतील आणि पुढील तरुण पिढीला याचा नक्कीच फायदा होईल. आमदार पाचपुते यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान हा मुद्दा योग्य वेळी आणि अचूकपणे मांडला. ते म्हणाले, महाराष्ट्रात गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू आणि सुपारी यांच्या उत्पादन, विक्री, वाहतूक आणि जाहिरातीवरती पूर्णपणे बंदी आहे. तरी देखील कायद्याची खुलेआमपणे पायमल्ली होत आहे. विधान भवनासारख्या प्रतिष्ठित ठिकाणीच गुटख्याच्या थुंकीचे डाग दिसतात. जर इथेच बंदी लागू होत नसेल तर सामान्यांच्या रस्त्यावरती आणि गावांमध्ये काय परिस्थिती असेल? FDAच्या निष्क्रियतेवरती आणि कर्मचारी कमतरतेवर देखील बोट ठेवलं. पाचपुते यांनी FDAच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत, जेव्हा मी हा मुद्दा पहिल्यांदा उपस्थित केला तेव्हा FDAकडे फक्त 100 कर्मचारी होते. आता 190 कर्मचारी भरती करण्यात आलेली आहे, पण ही संख्या अजूनही अपुरी आहे. जर रस्त्यावर ट्रॅफिक पोलीस किंवा CCTV नसेल तर लोक नियम तोडतात. तसंच FDAचे दुर्लक्ष असल्यामुळे गुटखा सर्रासपणे विकला जात आहे. तसंच कर्नाटक आणि इतर सीमावर्ती राज्यांतून ट्रकद्वारे गुटख्याची तस्करी होत आहे आणि यावर नियंत्रण ठेवण्यात प्रशासन सपशेल अपयशी ठरत आहे, असं देखील म्हटलं जात आहे.
गुटखा आणि पान मसाल्यांच्या जाहिरातीवरही पाचपुते यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यांनी अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांना प्रश्न विचारला. तरुणांना व्यसनाच्या मार्गावरती नेणाऱ्या बॉलिवूड अभिनेत्यांवर देखील कारवाई होणार की नाही यावर मंत्र्यांनी कारवाईचे आश्वासन दिले असले तरी अद्याप ठोस पावले उचलली गेली नसल्याचंही पाचपुते यांनी नमूद केलेलं आहे. या सेलिब्रिटींना नोटिसा पाठवल्या पाहिजेत. त्यांच्या जाहिरातींमुळे तरुण पिढी वेगळ्या वळणावर जात असल्याचंही त्यांनी ठणकावूनपणे सांगितलं. तसंच पाचपुते यांनी विधान भवनात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ आणणाऱ्यावर देखील तपासणी सुरू करून त्यांच्यावर देखील योग्य ते कारवाई करण्याची कार्यवाही करावी असं देखील म्हटलंय. vidhansabha अध्यक्षांना मी पत्र लिहून विधान भवनात तपासणीची मागणी करणार आहे. हा केवळ आरोग्याचा प्रश्न नाही तर आपल्या लोकशाही संस्थांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पाचपुते यांनी प्रसारमाध्यमांना या विषयावरती स्टिंग ऑपरेशन करून सत्य बाहेर आणण्याचे देखील आवाहन केलेलं आहे. ते म्हणाले, मीडियाने पानटपऱ्या आणि दुकानावरती जाऊन स्टिंग ऑपरेशन करावे. गुटखा कुठून येतो, कसा विकला जातो हे उघड होईल. यामुळे सरकार आणि प्रशासनावरती देखील दबाव येईल. त्यांनी पुढे असंही सांगितलं की शाळा, रुग्णालये आणि धार्मिक स्थळांच्या 200 मीटर परिसरात गुटखा विक्रीवरती तत्काळ बंदी लागू करावी. एकूणच काय तर आपल्याच सरकारवरती आणि आपल्याच सरकारमध्ये मंत्री असलेल्या झिरवळ यांची पूर्णपणे आता नाचक्की याच्यामुळे दिसत आहे. गुटखा आणि पान मसाला यामुळे अनेक प्रकारचे आजार होत असतात. दातांचे आजार आणि इतर गंभीर स्वरूपाच्या आरोग्याच्या समस्या देखील उद्भवत असतात. झारखंडमधील आकडेवारीनुसार प्रति 1 लाख लोकांपैकी 40 ते 45 जणांना तोंडाचा कर्करोग होतो आणि महाराष्ट्रातही ही परिस्थिती चिंताजनक आहे. गुटखा खाऊन सार्वजनिक ठिकाणी थुंकण्याच्या सवयीमुळे स्वच्छता आणि संसर्गजन्य रोगांचा देखील धोका वाढला आहे. विशेषतः तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात असून यामुळे सामाजिक आणि आर्थिक देखील नुकसान होत आहे. पुणे, खेड, शिवापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इतर भागात गुटख्यांची तस्करी जोरात आहे. नुकतेच रायगड पोलिसांनी 1 कोटी रुपयांचा गुटखा जप्त केला होता. पण अशा कारवाया मर्यादित राहतात. एफडीएकडे सध्या फक्त 3 प्रशिक्षण प्रयोगशाळा आणि 290 कर्मचारी, म्हणजेच जे काही आत्ता नवीन 100 जणांची भरती केली आहे ते मिळून सगळे 290 जण आहेत, ज्यामुळे कारवाई प्रभावी होत नाही. काही प्रकरणांत जप्त केलेल्या गुटख्याचे नमुने तपासण्यास अधिकाऱ्यांनी विरोध केल्याचे आरोपही पाचपुते यांनी केलेले आहेत. म्हणजेच अधिकाऱ्यांचा देखील यामध्ये कुठेतरी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे सहभाग आहे असं त्यांना सुचवायचं होतं.
दरम्यान अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी यावरती उत्तर देताना असे म्हटलं की एफडीएने 34 संयुक्त कारवाया अद्यापर्यंत केलेल्या असून यापैकी सुमारे 94% एवढ्या कारवाया ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या आहेत. तसंच 200 कोटी रुपयांचा निधी देखील अतिरिक्तपणे मागवण्यात आलेला आहे आणि लवकरच कारवाई तीव्र होईल. गुटखा जाहिरात करणाऱ्या सेलिब्रिटींवरती किंवा कलाकारांवरती, अभिनेत्यांवरती कारवाईचा विचार केला जाईल असंही त्यांनी विधानसभेत सांगितलं. त्यामुळे आमदार Vikram Pachpute यांनी विधान भवनातील थुंकीच्या डागांपासून ते गुटखा तस्करीपर्यंतचा मुद्दा उपस्थित करून सरकार आणि प्रशासनाला जागे केले आहे. गुटखा बंदीच्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, तस्करीवर नियंत्रण आणि जाहिरातींवरती बंदी आणण्यासाठी ठोस अशी पावले उचलण्याची गरज आहे. येत्या काळात सरकार आणि एफडीए किती प्रभावीपणे कारवाई करतात याकडे देखील आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.